हाय हाय, कशा आहात? लाईव्हमध्ये स्वागत आहे. काय म्हणता, कुठे आहात? अगं तसं नाही तोडता येणार. काय नरकाचा राजा? हा, कोण आहात नरकाचा राजा? नरकाचा राजा. ओळखा बरं मी कोण? कोण आता मला काय माहिती. हॅलो अक्का, बोल हेमा. राजा दादा का पांडुरंग? हे दोनच नरकाचा हे ठेवणार, राजा होणार, बाकी नाही कोण होणार नरकाचा राजा. राजा दादा नाही, पांडुरंग सरकार. जेवण झाले का? हो हो, झाले जेवण वगैरे झाले, बसले आता. साफसफाई केली, हात दुखतोय, थोडी थोडीशीच केली. मी रोज येत आहे लाईव्हला. विवेक, विवेक, विवेक ओळखला का? ओळखला मी. नमस्कार ताई. नाही, विवेक पण नाही आहे. अक्षरावनं कळतं विवेक आहे की नाही. राजा दादाच, दुसरं कोण नाही, राजा दादा.
राजा दादाच असणार आहे. मी जाणार होते कमेंटवरनं, पण आज लय साफसफाई वगैरे होते. कमेंट आलेल्या बघितलं, त्याच्यावरनं पोचणार होते तुमच्या चॅनलला. नाही, मग कोण? मग कोण राजा झाला नरकाचा? आम्हाला खबर पण नाही, आमंत्रण पण नाही, जेवण बिवण काहीच नाही. नरकाचा राजा होता. हम्म? चटकीन राहायला येईल का तिकडे नरकाच्या राजात? हो, नरकाचा राजा सांगा. बोला, काय म्हणते? नरकाचा राजा बोला, सांगू का? सांगा की, सांगा की. सांगा सांगा, मी कोण आहे ते सांगा हो, तुम्हीच कोण आहात ते. नाही ओळखलं. राजा दादाच असणार. सचिन दादा, अरे वा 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 वा, छान छान सचिन दादा, वाटलं नव्हतं. हा, नाव चेंज करणार बोललेला तर नरका राजा, बापरे. आणि डीपी डीपी काय? कॉक्रोच, इंचू. हो का? अरे वा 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 वा, सचिन दादा बाजी मारली नाव चेंज करून. मी कमेंट बघून जाणार होते सकाळपासून, म्हणलं हे कोण आले नवीन नवीन बघूया, पण वेळच मिळाला नाही. साफसफाई थोडीशी केली, सामान आणायचे, बनवायला चालू करायचं आहे. मला वाटलं राजा दादा नाही तर विवेकच असेल. रात्री कुठे गेलता मग? काय झाले? रात्री कुठे गेलता? लाईव्हला नव्हता रात्री. केवढा तमाशा, 2.5 तास लाईव्ह चालली होती. खूप तमाशा काल रात्री झाला लाईव्हमध्ये. उगच आपलं काहीतरी काहीतरी चालतंय त्यांचं. रात्री नेट संपले होते. हो का? बरं बरं, चालेल चालेल. अहो, लय काय काय झालं होतं रात्री.
काय झाले होते रात्री? अहो विवेक काय बोलला, ज्योतीला गद्दार बोलला. का तर ती काकांच्या लाईव्हला असते. आणि विवेकचं आणि काकांचं काय शिव्या दिल्यात वाटतं काकांनी लाईव्हवरती विवेकला. असं काय झालेलं आहे म्हणून काकांच्या बद्दलचा राग त्याच्या मनात होता विवेकच्या. आणि परत ह्यांच्या लाईव्हला कोण वैशाली दुसरी कोण आहे ना, त्यांच्या लाईव्हला ज्योतीचं आणि विशालदादाचं चाललं होतं काहीतरी, काहीतरी झालं म्हणून त्यांचं काय चाललेलं इकडं कमेंट. बापरे, कावडा तो कालवा. 2:30 वाजे 2 वाजेपर्यंत तेच चाललं होतं. हा ना, खूपच चाललं होता कालवा. म्हणलं मी तर कमेंट मग वाचायची आणि माझं नेटवर्कचं काय प्रॉब्लेम झाला इश्यू, त्यांना आवाजच जात नव्हता माझा कोणाला. ते नंतर मला कळालं फोन केल्यानंतर ज्योतीला, फोन लाईव्ह बंद झाली मग फोन केला, म्हटलं काय झालं ग, असं असं झालं म्हणली, असं केलं तसं झालं. मग परवा गद्दार बोलला म्हणून त्याला म्हणलं विशालला, ह्याला विवेकला का बोलला गद्दार आणि कशाबद्दल. काय ते कालचे लाईव्हचं नकोच झालं मला तर. थोड्याशा नाही वाचल्या मी, त्यांचं म्हणलं तुमचं तुम्ही सॉल्ट करा म्हणलं एकामेकाला कमेंट करून, काय राग धरायचा आहे म्हटलं कोण कोणाला. तर राजादादांना राग आला का तर काकांच्या लाईव्हला ज्योती बोलली राजादादांना ब्लू द्या म्हणून. तर ज्योतीच का बोलली ब्लू द्या म्हणून, मी बोललो द्या म्हणून तर का दिला नाही, ज्योती का मालिक झाली का? आणि मग काकांनी लगेच ब्लू दिला आणि तो लगेच ते लगेच म्हणतात आहे काढा माझा ब्लू राजा दादा दिल्यानंतर. तो सांगायचं ज्योती मला ब्लू दे म्हणून आणि मग द्यायचा, नको आहे मला ब्लू. हा राग. आणि सगळे एकत्र, राजा दादा, विवेक दादा आणि विशाल दादा. अरे देवा, हो ना, माझं तर डोकंच फिरलं होतं, कोणाला काय बोलायचं. ह्यांना दुसऱ्या लाईव्हला काय झालं आणि डिसाईड कराय माझ्या लाईव्हला आले. आता मी काय उत्तर देणार सांगा ह्याच्यात, आणि मला काय माहिती नाही ह्याच्यातलं. कमेंट टाकल्या तरी अपुरे अपुरे टाकत होती. नाही झालं चाय पाणी. टीनाताई लाईव्हमध्ये स्वागत आहे. आता 6:30ला होतो चहा. साफसफाई थोडी केली. आता दिवाळीचा फराळाला चालू करायचंय आजपासून. दिवाळी अगोदर सगळे पदार्थ आमच्यात रेडी व्हायला लागतात.
3 नंबर लाईक डन केले बर का ताई. ओके ओके टीना ताई, लाईव्हमध्ये स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद सपोर्टिंग मुजीसाठी. असं झाला का चहा पाणी? सचिन दादा, चहा पाणी झाला का? टीनाताई, चहा पाणी झाला का तुमचा? आमचा बघा 6च्या नंतर असतो, लवकर नाही करत आम्ही, उशिराच करतो. कराय <laughs> हा फराळ टेस्ट करायला लगेच हजर इथं, आणि साफसफाई कराय बोलवलं तर कोण नाही हजर झालं. हं, या या, फराळ टेस्ट करा या. टेस्ट तरी कोणी सांगायची मला, असं नको तसं बनवा, तसं नको तसं बनवा. काय बनवू सांगा. चहा झाला माझा 4 वाजताच. हो का? या या, टेस्ट करा या. रवींद्र दादा कुठे गेला होता काल अख्खा दिवस? रवींद्र दादा हाय बोलतात ते. रवींद्र दादा, ह्या आयडीला सबस्क्राईब करा. नरकाचा राजा. चकली करंजी. हो का? ओ वा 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 वा, मस्त मस्त आवडतं. लाडू नाहीत आवडत? बाय आदिरा. चकली करंजी, बरं बरं, चालेल चालेल. चकली करंजी तर चकली करंजी. रवींद्र दादा हाय, नमस्कार. राजा, नरकाचा राजा. हा नरकाचा राजा, कसे आहात नरकाचे राजा? नरकाच्या राजाचं लय राज्य चांगले आहे. ओळखा का दादा? ओळखलं का दादा? ते येऊन जाऊन आयडी बघून आले असतील. ते आयडी बघून आले असतील तुमची, नाही तर गेले असतील आयडी बघाय. सध्या तरी नरकाचा आहे मी. हो का? नरकाचा राजा भाऊ जॉईन केले. <laughs> जॉईन केले बघा. आले राजा दादा, आले राजा दादा. लाईव्ह मध्ये स्वागत आहे. कोण तर नाही ना? नरकाचा राजा आहेत सचिन भाऊ. हा बरोबर बरोबर ओळखलं रवींद्र दादानी.
शेतकरी दादा नमस्कार. मुंबईची राणी आली, मुंबईची राणी लाईव्हमध्ये स्वागत आहे मुंबईच्या राणीचे. धन्यवाद रवींद्र दादा, बरोबर आहे. रवींद्र दादा बोला की नरकाचा राजा. सचिन दादाच आम्ही बोलणार हो, तुम्ही काय पण बोला, आम्हाला नाही ते बोलायला आवडत. सचिन दादा बोलायला आवडतं. राजा दादा बोला की काय चाललंय? हे इंग्लिश टाकलं तर मी वाचणार नाही, एवढा ताण नाही मी देणार डोक्याला इंग्लिशचा. मुंबईची राणी हाय, लाईव्हमध्ये स्वागत आहे. बोला, कसे आहात आपण? आज संध्याकाळी ब्लॉग टाकणार आहे चष्म्याचा मी, तर सर्वांनी बघा, लाईक करा, शेअर करा. राणी मुंबई की राणी, राणी मुंबई की राणी. हा ना, बोला बोला. तर असं मी चष्म्याचा ब्लॉग टाकणार आहे, सर्वांनी बघा कसा वाटतो कसा नाही. हां, त्याच्यावरती कोण आहे सांगा बर. रोज फार्म दादा हाय, जय श्रीराम. लाईक केले, धन्यवाद धन्यवाद. लाईव्हमध्ये स्वागत आहे. जय श्रीराम. या चहा प्यायला, बिस्किट घेऊन या. ओट्स बिस्किट आणा, ओट्स बिस्किट मला ते आवडतं, बाकी कुठले आवडत नाहीत. मागून घ्यायचं, जे आवडतं ते मागून घ्यायचं, आहे की नाही? यूट्यूबला सांगतोय मोनो करतात करना चॅनल, ते पण मागून घेतो या. तुम्ही होता काकांच्या लाईव्हला का? नाही नाही, मी काकांच्या लाईव्हला नसते. काय झालं आज नवीन मग प्रकार? मारी बिस्किट खातो. मारी खाता मला नाही आवडत मारी. काय झालं राजा दादा आज? आज काय झालं काकांच्या लाईव्हला? राजा म्हणूनच मी खातो. मला आवडत नाही म्हणून तुम्ही खाता? नो. रोज फार्म दादा बोला. नाही.
मुंबईची राणी हाय, लाईव्हमध्ये स्वागत आहे. कशा आहात आपण? चला सीसीवाले खाली उतरा, सर्वांनी कमेंट करा. मला विचारतात का तुम्ही? नाही, नरकाच्या राजाला नाही विचारत. हे राजा दादांना विचारते. राजा दादा वरती साई रोज फार्म आहेत ना, त्याच्यावरती राजा दादा, सॉरी, त्याच्यावरती राजा दादा आहेत आणि तुम्ही सचिन दादा आहात. हां, हे कोण आले नवीन? लाईव्हमध्ये स्वागत आहे. राजा ना, राजा दादा ह्यांचं नाव काय आहे हो इंग्लिशमधलं? हा, नाव सांगा ह्यांचं इंग्लिशमधलं. चला सीसीवाले खाली या. लाईव्हमध्ये स्वागत आहे, स्वागत आहे. काय म्हणता, कसे आहात? चहा पाणी झाला का? काकाच्या लाईव्हला सकाळी होतो थोडा वेळ रोज फार्म दादा. हा ना, हे वरचे कोण आहे तो इंग्लिशमध्ये? त्यांचे स्वागत आहे लाईव्हमध्ये. राजू, अच्छा राजू दादा आहेत का? राजू दादा लाईव्हमध्ये स्वागत आहे. कसे आहात आपण? खूप स्वागत आहे लाईव्हमध्ये तुमचे. चहा वगैरे झाला की नाही तुमचा? कुठून आहात? गावाचे नाव काय? वडाचं झाड बघा किती मजबूत पकडतंय ना. दिवाळाला पकडून कसं आहे बघा, फिट्ट पकडले का नाही. माती पडते, खूप फिट्ट पकडतात. चला कमेंट करा, कमेंट करा पटापट. लाईक करा, सबस्क्राईब करा. चॅनलला नवीन असाल तर शॉर्ट व्हिडिओला कमेंट टाका. राजा दादा कमेंट टाका. का थांबल्या, स्टॉप झाल्या? एक लाईक होती. कशाला कशाला एक लाईक होती? हा राजा दादा.
चला सीसीवाले खाली उतरा. हो, घट्ट पकडते वडाचे झाड. हा ना, केवढंसं होतं, खूप छोटं होतं. 95मध्ये, 96मध्ये, 96. आता आहे ना, हे बघा कुठं कुठं पुरलंय बघा. हे त्याचं मागच्या कॅमेरा दाखवते. हे त्याचं बोर्ड आहे. हे बघा, इथपर्यंतच होतं झाड, पण आता बघा इथपर्यंत होतं. आता कॅमेरा दिसतंय ना, तिथपर्यंत झाड होतं पहिलं. आता बघा, हे बघ, हे बघ, हे बघ, ह्याच्या पुढे अजून आहे, खूप लांब आहे. आणि असं पूर्ण गोल झालं. काकांच्या लाईव्हला ताई तेव्हा कितीतरी त्यांना मुळ्या आहेत. हो ना, खूप खूप. हे बघा दिवाळ फाटलं इथे, असं दिवाळ फाटलं ह्याच्यामुळे, ह्या मुळ्यांच्यामुळे. खूप मजबूत झाड असतं वडाचं. मी प्रत्येक वर्षी ही तोडून काढते बघा हे. तर हे आता बघा केवढं झाले. माझा हात दुखतोय म्हणून. पक्क दिवाळ आहे, ह्याच्यात खिळा पण ठोकत नाही ह्या दिवाळात. एवढं पक्का दिवाळ आहे, त्याच्यात हे घुसलेत बघा मुळं. स डेंजर आहे ना. हो हो, मजबूत आहे झाड, वडाच्या झाडा. हे बघा आता इकडे पण तसंच आहे. हे बघा कसं मुळ्या पकडल्यात. आणि त्याच्यात एकच नाही फक्त वडाचं झाड, पिंपळाचं झाड पण मिक्स आहे. हे वडाचं आहे आणि हे पिंपळाचं आहे. पण मुळं बघा कुठं आले ते वडाचे. हे बघा, ते वर जाऊन कळतं ते पिंपळाचं झाड आहे. खाली वडाचं झाड आहे. इथून खाली वडाचं आहे, इथून दाखवले ना, तिथून तिथून वरती पिंपळाचं आहे. समजलं? असं आहे. हे बघा, ही एक मोठी फांदी सुकलेली आहे ना, हे पिंपळाचं आहे. आणि तिथून ते वर निघालं आणि हे वडाच्या झाडाने त्याला बांधलं. असं बघा. निसर्गाची करणी. इकडे जांभळीचं झाड आहे, ते पण खूप उंच गेले. त्या कोपऱ्यात आंब्याचं आहे, बदामाचं आहे. असं. सीसीवाले खाली उतरा.
चालेल, घेऊन या, मी येतो खायला. बरं बरं. विवेक दादा हाय, नमस्कार ताई. नमस्कार विवेक दादा. अरे बापरे, पिंपळाचे झाड पण आहे. मग काय, दोन्ही एकत्र आहेत, दोन्ही एकत्र. 7 नंबर लाईक, ओके, धन्यवाद. आजपासून लाईक तुमच्याकडनं जास्त लोक आली पाहिजे ती. विवेक दादा, विवेक दादा, जास्त लोक आली पाहिजेत. खूप जुनी झाडे आहेत ना? हो. 96मध्ये मी इथे आली तेव्हा केवढं झाड होतं दाखवलं ना. मला हाताला यायच्या फांद्या असं होतं. आता एवढं झालं. येणार की तुम्ही एकटे नाही, 10-15 लोक रोज घेऊन यायचं. बस 10-15च आणा, चांगले कमेंट करणारे आणा. जाऊ द्या, बाकीचे गेले गेले ते गेले. कोण आले तर आले, नाही आले तर नाही आले. आता विवेक दादा 10-15 माणसं लाईव्हला घेऊन येणार रोज. बिल्डिंग पण जुनी असेल ना? नाही हो, बिल्डिंग आहे जुन्याच, पण तरी पण आता नवीन नवीन व्हायला लागलेत, नवीन नवीन व्हायला लागलेत बिल्डिंग. सचिन दादा सेड हाय, बोला रवींद्र दादा. बघू आता किती लोकांना आणणार आहे. आत्ता आणताय की हो संध्याकाळी आणणार? आणि आत हनुमानाचं मंदिर आहे, मंदिर दाखवते.